नाटक वगैरे आहे वाटतं, नाटक आहे. ज्वेलरी. सोनू, अवी कुठे आहे? हीच आहे मला वाटतं मॅजिकची.
हे काय हे ना
ही मॅजिक वाली आहे का? मॅजिक कोणती आहे? ही आहे
मॅजिक बुक है क्या?
मॅजिक.
मॅजिक बुक वो कौन सा है भाई? वो देखो.
ही पण बघ ना, ही ही पण छान आहे. अवी, ही पण छान आहे.
हा हीच अशी वॉटर कलर, पाणी याच्यात भरायचं आणि असं करायचं फक्त.
हा हा
हे जे दिसतंय ना ते दिसणार.
हा,
एक ही पॅकेट है क्या?
कोणतं घ्यायचंय आपल्याला?
कितने का है? एक पन्नास.
हा का घे ना मग. ही नको घेऊया का मग ही वाली?
ते काय आहे ते? दुसरा दे ना.
हो हो, मॅजिकचं बघतोय आरोला.
ते आहे बाबा,
हे ठीक आहे मग, हीच घे. घे ना,
त्यात पाणी भरायचं आणि हे करायचं.
चालेल, घेऊन टाक.
स्केच पेन घ्यायचं फक्त.
नको स्केच. हा, ओट्याला पण लावायला. हो ग, छान आहे ना, कडक आहे बघ एवढे. कितीला आहे? अच्छा, हा चारशे. ही सातशेला आहे. ओट्याला लावायला आहे ते. आणि हे कसं आहे? दोनशे पन्नास. हा खलबत्ता. हा पण बरा आहे. हा हा ताई, हा पण छान आहे. तू कसला बोलत होती? हा हा हे पण बरे वाटतात ना, पण हे जाऊन घ्यायचे ताई याला नाही.
माझ्याकडे आहे ना.
बघू त्याचा हात दाखव. बघा हातात घातलेलं दाखवूया. तुम्ही दुसरा हात कुठे? छान आहे, मस्त आहे ना पिल्लू? हे बघ. वाव.
तेरा वर्षाचो आणि पृथ्वी शॉ आमचो तो चार वर्षाचो झालो, त्याका घरात बसवला. तसंच नामस्मरणामध्ये कोण मोठा कोण छोटा नाही. बोलणं काय बघा, प्रत्येकाला जमतं जन्माला आल्यानंतर बोलण्यासाठी बघा दीड ते दोन वर्षाचा कालावधी लागतो.
नवीन पीस घे त्यांच्याकडून.
पण काय बोलावं याच्यासाठी आयुष्य पडलेलं असतं. बुवा बोलण्यापेक्षा तुम्ही भजन करताय ना, ते अतिशय उत्तम. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होतात.
चार्जिंगचं काय आहे टाइम? मी ठीक आहे. धूपचा धूपचा चांगलं आहे.
पण ज्यावेळी तुमच्या आई वडील समाजामध्ये फिरतील आणि ते ताट मानेने फिरतील.
Game zone. Sonu.
मी का दारूला घेऊन बसतो
हो हो का? हो त्याची काय नाही घाबरणार. घेऊया त्याला जवळ. मला नाही वाटत. चलो चलो पिल्लू चला. बसायचं आहे.
मग विचार कर लास्टला काय मजा येत असेल. किंवा काय नाही काय नाही.
हो बघ.
एक एक प्लेट कशी आहे अनिश?
देवाला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही म्हणून निर्माण केले मित्र. बघा, संकट आल्यानंतर काय म्हणतो, अरे देवासारखा धावून आला. म्हणून मित्र हे जीवनामध्ये पाहिजे, मित्रांशिवाय जीवनाला अर्थ नाही, नाही का?
काय करतो?
कारण कोरोनासारख्या काळामध्ये आपण बघितला भाऊ.
हे बाई, इथे पण आहे. आरू ड्रायवाला खाईल. चटणी वरच टाकले. तो ना हा नॉनव्हेज ना, तंदूर बिंदूर आहे.
मेथी पराठा, आलू पराठा.
कुठे चालला? कुठे चालला?
पाण्याची बॉटल मिळाली
मुलींचे गेम, मुलींच्या खेळणं आहेत सर्व.
बघ ना.
हो, टिफिन बॉक्स ना. ए टिफिन मुलगा आहे ना, पण जाऊ दे, मुलगा आहे.
तो बघ, मोहितला दाखवायला घेते तो, दाखवते त्याला.
अभि, हे घे ना मला बघ.
ए मेघा, राऊंड मध्ये पण आहे मिरर तो बघ समोर.
हो, कुठे आहे?
नाही ना, तिला घे ना एक, घेऊन टाक ना चांगलं एक.
हो, घे ना मग. कितीला आहे? कितीला आहे?
ते पण सर्व शंभर.
मला पण घे एक मग.
मेघा, तुला कसला हवाय?
हा, म्हणजे असं पण छान वाटेल ना राऊंड मध्ये.
तुला कसा हवाय?
हो, मी ते अवीला म्हटलं माझ्यासाठी घे ना मला.
कसा आहे तो?
शंभर रुपये.
हा,
शंभर घेतो का?
हो घे.
घे घे घे.
कुठला चांगला वाटतो बघ.
मला बरा वाटतोय हा, बरा वाटतोय.
हा
म्हणजे राऊंड मध्ये बरा वाटतोय.
हो, राऊंड मध्ये चांगला वाटतोय.
दोन्ही आहे.
कुठचा? हो, दोन्ही आहे बघ.
तुला कसा हवा होता?
नाही, मला नको होता कसा.
कोणाला तुला?
अरे हा, मला मी त्याला बोलते मी. हा घेऊ का बाप्पाचा? ताई हा बघ ताई,
पर्स आहे त्याच्यावर, हे आहे.
हा बघ बाप्पा आहे.
हो,
कुठला चांगला वाटतोय बघ.
सगळे चांगले आहेत.
नाही पण कुठला घेऊ सांग ह्याच्यातला.
हा नको.
हम्म.
भजन सम्राट गुरु
ती सांग नाही त्यातला हे घेऊ, हा घेऊ,
घे हे घे. हम्म.
हा बाप्पाचा घेऊ का नाही तर तो छान वाटतो ना.
घे म्हणजे कसं कधी मोहित त्यांना पण.
हे छान आहे ना,
हम्म.
तेच घेते एक, बस झालं.
मल्टी कलर बरे वाटत.
बरे वाटतात तेच. ह्याचे कसं ह्याचे ह्याचे दिले आधी. अच्छा ह्याचं राहिलं. ए ह्या नाही सांभाळ.
हे घे.
हो काय ते बघ काय बघू काय तुला पाहिजे. किती आहेत बघ हे बघ. मला ती गदा पण छान वाटलेली मस्त.
कितीला आहे ते?
ते कितीला आहे गदा? कितीला आहे विचार?
ती कितीला आहे?
पन्नास.
घे
भारी वाटते ना, मस्त वाटतंय बघ ना आतमध्ये ते भारी वाटतंय असं.
घे.
गेल्यावर खेळेल बरोबर होतो काय.
काय
नको नको बोलतोय ना, नको घेऊ.
हे घ्या.
बस झालं, thank you दादा.
घेऊन टाक ना हे.
नको हो
नको ते बोलते.
वाटते छान ना, मस्त. दुसरी पाहिजे तर कलर घे ना, दुसरा बघ.
तोच कलर चांगला वाटतो.
हा मग तोच घे,
ब्लू आहे.
बघ कुठला चांगला वाटतं.
हेच ना.
हाच घे रेड. पण रेड रेड मॅच होणार सगळं.
तो पण आहे, घे.
हा ब्ल्यू नको ना, घे चल हाच घे, घे घे हाच घे चल.
पन्नास द्यायचे.
हो पन्नास हे दे. आरू बघा हे सगळं घेऊन आलाय आणि चालू झालाय खेळायला. होय पॅक पॅक कसं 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 ना ना आ पॅक पॅक तू कर. ये वाव येस.
ठो कसं ठो ठो कर त्याला औवा. <laughs> आता इथे बघ, इथे बघ, इथे बघ. आरूची मस्ती तर अशीच चालू राहणार आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Tata, bye bye.